Raigad जिल्ह्यातील नागोठणे येथे आज सकाळी एक दुःखद घटना घडली. अलका लहू जाधव, वय अडुसष्ट, राहणार चिकडी, या आदिवासी महिलेनं नागोठणे येथील ऐतिहासिक पुलावरून थेट आंबा नदीत उडी मारल्याने परिसरात खळबळ माजली आहे. पावसामुळे नदीचा प्रवाह अत्यंत तीव्र असल्यामुळे महिला वाहून गेल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. घटनेची माहिती मिळताच स्थानिक नागरिक, पोलीस आणि आपत्ती व्यवस्थापन दल तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. S V R S S rescue टीमने त्वरित शोधमोहीम सुरू केली असून नदी किनाऱ्यावर व आसपासच्या भागात बचाव कार्य सुरू आहे. मात्र अंबा नदीचा प्रवाह जोरात असल्याने शोधकार्यास मोठा अडथळा निर्माण झाला आहे. या दुर्घटनेमुळे नागोठणे परिसरात खळबळ उडाली असून पुलाच्या सुरक्षिततेबाबत नागरिकांमध्ये चिंतेचे वातावरण आहे. प्रशासनाने खबरदारीचा उपाय म्हणून नागोठणे येथील जुन्या पुलावरून सर्व प्रकारची वाहतूक तात्पुरती बंद केली आहे. या प्रकरणी पुढील तपास सुरू आहे.
Janoday महेंद्र म्हात्रे, नागोठणे.